कवठेमहांकाळ तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे वृक्ष कोसळले तर अनेक ठिकाणी विजेचे खांब मोडले. महावितरणचे शहात्तरपेक्षा अधिक विजेचे खांब मोडले. पंचवीस लाखांपेक्षा अधिक नुकसान. कवठेमहांकाळ तालुक्यात काल वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. काल जोरदार वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले तर अनेक ठिकाणी मोठ्या वृक्षाच्या फांद्या तुटून रस्त्यावर पडलेल्या होत्या. त्यामुळे अनेक ठिकाणी रात्री वाहतूक खोळंबली होती. कवठेमहांकाळ शहरात नरगोल परिसरात विजेचे खांब अनेक ठिकाणी मोडून पडले आहेत. त्यामुळे शहरातील विद्यानगरातील व नरगोल परिसरात रात्रभर वीज पुरवठा खंडित झालेला होता. आज सकाळपासून महावितरण कर्मचा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने वीज पुरवठा सुरू करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अनेक ठिकाणी आत्ताही वीज पुरवठा बंदच आहे. रस्त्यावर तुटून पडलेल्या वृक्षाच्या फांद्या हटविण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे अजूनही दुर्लक्षच असल्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तातडीने रस्ता खुला करून देण्याची मागणी वाहनधारकांनी केलेली आहे. कवठेमहांकाळ शहर व परिसरामध्ये काल वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यामुळे काही ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले तर काही ठिकाणी वृक्षांच्या फांद्या विजेच्या खांबावर पडल्यामुळे अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळून पडले तर अनेक ठिकाणी मोडून पडले आहेत. रात्रीच्या सुमारास वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून शहरातील वीज पुरवठा तातडीने पूर्ववत करून नागरिकांना दिलासा दिला. कवठेमहांकाळ ते जत या मार्गावर शहरापासून काही अंतरावर मोठ्या वृक्षाची फांदी रस्त्यावर तुटून पडल्यामुळे रात्रीच्या सुमारास वाहतूक खोळंबली होती. आज सकाळपर्यंत तरी जत ते कवठेमहांकाळ या मार्गाची जबाबदारी असणाऱ्या बांधकाम विभागाचे खाते कोल्हापूर विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे या क्षणीसुद्धा मोडून पडलेल्या फांद्या अद्याप रस्त्यावरच पडून आहेत. मोडून पडलेल्या फांद्या तत्काळ रस्त्यावरून हटविणे गरजेचे असून या ठिकाणावर अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी वाहनधारक व नागरिक यांनी केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.